माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. प्रशांत दादा, माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद प्रशांत दादा. खूप खूप धन्यवाद प्रशांत दादा. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ प्रशांत दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद प्रशांत दादा. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे प्रशांत दादा. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ प्रशांत दादा. जय शिवराय.
Kahipan Pratap माझ्या लाईव्ह वरती स्वागत करीत आहेत. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद सर्वांचे माझ्या लाईव्ह वरती भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. या चहा घ्यायला सर्वांनी. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती भेट दिल्याबद्दल. Kahipan Pratap आपले स्वागत करीत आहे. संगीताताई जय शिवराय, जय शिवराय संगीताताई, शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद तुमचे माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई. संगीताताई म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ म्हणत आहे संगीताताई. जय शिवराय दादा म्हणत आहे संगीताताई. तुम्हाला पण संगीताताई जय शिवराय, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. संगीताताई या चहा घ्यायला. लाईक डन, धन्यवाद संगीताताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. संगीताताई काय फिरायला आले आहे का? संगीताताई फिरायला आले आहे का? दादा शुभ खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती सर्वांचं. ड्युटीवर आहे का संगीताताई? Okay okay okay. खूप खूप धन्यवाद ताई.
खूप खूप धन्यवाद. मग तुमचा चहा झाला असेल संगीता ताई मग. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चहा झाला का सर्वांचा? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. शुभ सकाळ ताई दादांनो, शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना मॉर्निंग वॉकच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. आत्ताच एक ॲडमिशन आलं हो का? चालेल चालेल संगीता ताई, काम करा पहिले काम. ओके बाय दादा, बाय बाय संगीता ताई. खूप खूप धन्यवाद तुमचे माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद संगीता ताई. चला करा काम संगीता ताई. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती तुमचे स्वागत आहे.